हॅलो, जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा, आज आम्ही दवाखान्यात शिरूरला चाललो आहे. बा बघा, आता आमच्याकडे कॅनलला पाणी आलं आहे, आपणाला दाखवतो. हे पहा, आमच्याकडं आता कॅनलला पाणी आले आहे बघा. आता आता एक महिनाभर पाणी आहे, त्यामुळं काय आता अडचण नाही पाण्याची यायची उन्हाळ्यात. आणि उन्हाळ्यात समजा जर कमी पडलं तर परत एखादं आमंत्रण येईन. पण आहे बघा आता पाणी तर आता एक महिनाभर आहे पाणी आता, त्यामुळं काय आता पिकाला अडचण यायची नाही. तर हे हा शिरूर चौफुला रोड आहे बघा. आता आम्ही आता इथून, ह्या आमचा फाटा आहे, इथं बसण्याची जागा आहे, इथून आम्ही आता शिरूरला जाणार आहे. आता हे माझ्या पाठीमागं दवाखाना चालू आहे. आता दवाखान्याची सारखं आठ दिवसाला पंधरा दिवसाला गोळ्या औषधा चेकिंगला जावं लागतं. इकडे आवल्या छोट्या इकडे, हां तिकडे नको जाऊ, जावं लागतं. तर आता गाडी आता आता कार माझी गाड्या घरी दोन आहेत, पण आता चालवायला माणूस नसल्यामुळं आता या बाहेरची गाडी पकडून जायचं, त्याला आता विलाज नाही. आता ऊन झाले भरपूर. हे इकडे, हां तिकडे नको जाऊ, इकडे. तर आता आम्ही निघालो शिरूर. हे पहा, हा नगर पुन्हा हायवे बघा, इकडं हा नगर जातो आणि इथून बघा हे पाबळ फाटा आहे हा, या पाबळ इथून केंदूर पाबळला रोड जातो बघा. आणि आता आम्हाला आता इथून दवाखान्यात जायचं तर आता रिक्षा करून जावं, कारण पायी जवळजवळ एक किलोमीटर आहे, त्यामुळं काय तर आता रिक्षा मग येते, आले तर मग जातो पायी. हे बघा, आता इथून दवाखान्यातून आम्ही आता बाहेर आलो आहे. आता गोळ्या घेऊन मग जायचे घरी, पण थोडं जरा किरकोळ काम आहे, माझं एक सर्टिफिकेट काढायचं, त्याकरता आता तिथं ते ई ई काहीतरी आहे ते तिथं जायचे, तिथं डाउनलोड करायचे, नंतर मग पाहू. हे बा, हे नगर पुन्हा हायवे बा. आता इथं आता आम्ही थांबलो आहे का गाडीमध्ये, आणि आता ते आता ते हे करण्यासाठी आता डाउनलोड करण्यासाठी जाणार आहे, पण ते पण जरा जेवायला गेलेत, ते म्हणजे पाच दहा मिनिट थांबा. तर ठीक आहे, मग ते संपूर्ण ते सर्टिफिकेट वगैरे घेऊ आणि नंतर मग बघू मग ते काय म्हणतात ते. हे बघा, हा नगर पुन्हा हायवे बघा. आता इथून आम्ही आता हा नावरा फाटा, हा सोलापूर रोड आहे बघा, या साईडला, या साईडला सोलापूर रोड आहे. तर आता आम्ही आता ह्या भागाला आमचं गाव आहे नगर पुन्हा हायवे, कानिफनाथ मंदिर आहे बघा, भव्य असं मंदिर आहे. आणि आता आम्ही थोडा नाश्ता करून आता घरी जातो.
आता इथं नाश्ता करायचा आहे. आमची छोटी आमच्या बरोबर आहे, ती नाश्ता करायची म्हणती. ए तिकडं पुढं जायचं का? इथं करायचं का? बरं ठीक आहे. इथं आता नाश्ता करायचं ठरलं आहे बघा, हॉटेल विश्वनाथ. हे आता छोटी म्हणती खायचं, आता नाश्ता करू. हे बघा आता आम्ही निघालो आहे पहा. आता ह्या मॅडम आमच्या गावच्याच आहेत, पण मी ओळखलं नाही. हां, पण ह्या पण चांगल्या कार्यकर्त्या आहेत गावच्या, सगळ्या शाळेचं हे ते सगळं नियंत्रण करतात बघा. हे दरवर्षी अगदी जातीने उपस्थित असतात, सगळं शाळेचं नियोजन करतात. तर त्यांचं आता हे सर्व्हिसच आता ड्युटी करून चालत आमची पाट्यावर भेट झाली, पण मी ओळखलं नाही, कारण त्यांनी स्कार्फ बांधण्याचं मी ओळखलं नाही. पण त्यांनी मला सांगितलं मी आमल्याच्या, हा ठीक आहे म्हणलं. मग तिथं पुढं बोलणं झालं, मग आमची ओळख झाली. चालतंय, धन्यवाद. नाही बघा आता आम्ही निघालो आहे बघा. बघा निघालो आता चहा घ्यायचा, चहा घ्यायचा. काय नाही, फोटो नाही काढत मी, यूट्यूबर आहे. हां हां, यूट्यूबला आहे आपण. आता नाश्ता झाला बघा, आता गाडी आली, आता ह्या गाडीमध्ये आता आम्ही चाललो आहे बघा आता.
यूट्यूब कुठे रिपोर्टिंग करते?
हां, रिपोर्टिंग करतो ना आम्ही सगळं. हां, काय नाव म्हणले आपलं?
नारायण.
नारायण. को कुडालचे आपण?
आम्ही राजस्थानचे.
राजस्थान. अरे वा वा, इकडे काय बिझनेस?
इथं पा आईस्क्रीमचे आहे.
आईस्क्रीम बिझनेस, वा वा. तुमच्या राजस्थान, एम पी पी सगळी लोक बिझनेस पण एक एक नंबर झाल्यात, पण इकडे महाराष्ट्रात लोकांना काही बिझनेस जमत नाही.
हा, बरोबर.
काय कारण असं बरं याचं?
आता काय माहिती बाबा.
<laughs> यांना पैसा जास्त झाला नाही का? हा या या लवकर या. हे बघा आता आम्हाला गाडीच मिळाली, आता आम्ही आता जातो घरी आता. हे बघ ही गाडी आहे. हे कारण काय आहे, आता माझ्याकडे गाड्या आहेत, पण आता ते चालवायला माणूस असल्यामुळं आता ह्या गाडीचे वेळ आहे. ठीक आहे, चला जाऊ द्या. हे बघा हे समोरची इको आहे बघा. हा हे बघा, हे आमचे जोडीदार आहेत बघा, यांची गाडी आता त्यांनी नवीन गाडी, आता पहिले त्यांच्याकडे जीप होती नाही का तुमच्याकडे? हां, पहिले आपल्याकडं जीप होती ना, मग आता ती जीप आता इको चालू केली.
बस आहे बस आपली पहिली.
पहिली बस होती नाही का? हम्म. पण जीप पण होती माझ्या मनाने. तुमचं नाव काय म्हणले? कारण मी विसरलो.
राकेश भाऊ, राकेश भाऊ.
हां, हे राकेश भाऊ. हां बघा यांची गाडी पहिले यांच्याकडे जीप होती, आता बस पण आहे ना, आता इको पण आहे बघा. त्यांच्या धंद्याला अगदी व्यवस्थित धंदा करतात, मार्जिनमध्ये चालतात. आणि हे आणि हे <laughs> हे जीप आले मामा आहे का?
हे आमचा मामा आहे.
आणि एक ते कोरेकर होता, एक पारधी एक होता, पारधी कोरेकर.
सुरजा, सुरजा.
हा हा ते पारधी म्हणून तो नजरच पडत नाही आता. हा बघा आता ही अशी सगळी दोस्त मंडळी आहेत बघा. चला <coughs> झालं का, यायचे अजून कोण? चला हा चला. आम्ही शिरूरवरून आलो बघा आता इथं. आता इथं कॅनलच्या पाटावर आता आम्ही उतरलोय. ते जीपवाल्याला द्यायला सुट्टे पैसे नव्हते, तर आता इथून ह्या आमचे आहेत गोरप काय रे, हा ताराचंद, आडनाव काय घोरपडे, हां ताराचंद घोरपडे कोण आता पैसे घेऊन त्या जीपवाल्याला दिले बघा आता. आणि आता इथून आता घरी जाणार बघा आता. ठीक आहे. छोट्या तुला काय घेतलं? हां ते घेतलं, बरं चला. साहेब आपलं नाव काय म्हणले?
पठारे.
पठारे. गाव कोणतं?
वाघुंड.
वाघुंड्याचे का तुम्ही?
हा
हां वाघुंड्याचे आमचे पाहुणे आहेत, पण इथं तुम्ही हे दुटेला इथं असता नाही का पाण्यावर कॅनलच्या पाटावर?
हा हा
ठीक आहे. हां ते वाघुंड्याचे सर तुम्हाला माहिती आहेत का?
कोणचे?
ए मगर सर.
बबन.
हां मगर सर वारलेले.
वारले ते.
हां ते सर माझे मेवणे, सख्खे मेवणे.
सख्खे मेवणे. त्यांची मुलगी कुठे आहे?
त्यांची मुलगी नाही, त्यांची <laughs> त्यांची मुलगी नाही, ते मगर सर त्यांचा अशोक आणि राजू दोन मुलं आहेत त्यांना.
हो, एक वारला.
हां एक वारला अशोक.
ते भांगार निघालं पेताड होत लय.
हा ते जरा थोडं म्हणजे ना पेताड होता. हा ते ठीक आहे. मग ते आमचे मेवणे ते.
चांगलं नोकरीला होतं राव, पण ते.
हा पण आता त्यांचं काय वयामानाने झालं जरा, पण लवकर सर लवकर गेले.
हा हा, तिथं त्या चौकात त्यांचं अक्षय.
हां सर लवकर गेले. हां हां आता कॅनलच्या पाटावून आता मी ते पैसे देऊन आता निघालो. आता पायी निघालो होतो तर ते एक पठारे म्हणून पाटाचे साहेब आहेत बघा, तर ते म्हणले चला तुम्हाला सोडवतो घरी. तर बघा ते आमचे पाहुणेच निघाले वाघुंड्याचे ते, तर चला म्हणलं सोडवतो घरी. तर त्यांनी बघा आता आम्हाला इथं घरी आणून सोडलं त्यांनी. <laughs> त्यांना म्हणलं चहा वगैरे घ्या, तर नको म्हणले चहा नको. तर ठीक आहे. तर मग ती मुलगी लहान मुलगी असल्यामुळे तिला कडव घ्यायचं, तर ते आले सोडायला. तर धन्यवाद त्यांना. तर माझा आता हा व्हिडिओ मी इथं संपवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मी पण जरा थोडा आजारी असल्यामुळे त्यांनी पण जरा थोडा विचार करून ते सोडवायला आले बिचारे आमच्या घरी. धन्यवाद.